नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर या दोन दिवसाचे current affairs अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, शाश्वत व्यवसाय निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेविसावा. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये जारी करण्यात आलेल्या शाश्वत व्यवसाय निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार भारत हे जागतिक स्तरावर तेविसाव्या क्रमांकावर आहे. तर बघा, या निर्देशांकामधील शीर्ष तीन देश कोणते आहेत? तर पहिल्या क्रमांकावरती आहे न्यूझीलंड, दुसऱ्या क्रमांकावरती आहे युनायटेड किंगडम आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे ऑस्ट्रेलिया. तर हा जो इंडेक्स आहे हा कोणी विकसित केलेला आहे? तर हेनरिक फाउंडेशन आणि International Institute for Management Development यांनी हा निर्देशांक तयार केलेला आहे. हा निर्देशांक आंतरराष्ट्रीय व्यापारात भाग घेण्याची अर्थव्यवस्थांची क्षमता मोजतो. या निर्देशांकात न्यूझीलंड ही सर्वात टिकाऊ व्यापारी अर्थव्यवस्था ठरलेली आहे. म्हणजेच न्यूझीलंड हे पहिल्या क्रमांकावरती आहे आणि शाश्वत व्यवसाय निर्देशांक दोन हजार चोवीसनुसार भारत जागतिक स्तरावर तेविसाव्या क्रमांकावरती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस टेनिस महिला चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इटली. दोन हजार चोवीस बिली जीन किंग कप कालावधी आहे चौदा ते वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ही आवृत्ती होती एकतीसावी आणि यामध्ये सहभागी संघ होते बारा, ठिकाण होते मलंगा स्पेन या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. तर ही स्पर्धाचे विजेता ठरलेला आहे इटली हा संघ आणि उपविजेता ठरलेला आहे स्लोवाकिया. तर इटलीने दोन शून्यने स्लोवाकियाचा पराभव केलेला आहे. तर बिली जीन किंग कप दोन हजार चोवीस टेनिस महिला चॅम्पियनशिप स्पर्धेचे विजेतेपद इटली या देशाने पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, सर्वोत्तम सागरी राज्याचा पुरस्कार कोणत्या राज्याला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे केरळ. मत्स्यपालन आणि मत्स्यपालन क्षेत्राच्या विकासात योगदान दिल्याबद्दल केरळला सर्वोत्कृष्ट सागरी राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी जागतिक मत्स्य व्यवसाय दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर दोन हजार चोवीसची थीम काय होती बघा मत्स्य व्यवसाय दिनाची, India's blue transformation, strengthening small scale आणि शाश्वत मत्स्यपालन. तर सर्वोत्तम सागरी राज्याचा पुरस्कार केरळ या राज्याला देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयाने कोणाविरुद्ध अटक वॉरंट जारी केले आहे? तर याचे एक उत्तर आहे बेंजामिन नेतन्याहू. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयाने इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याविरुद्ध अटक वॉरंट जारी केलेले आहे. तर बघा, कोणत्या देशाचे पंतप्रधान आहेत ते? तर इस्रायल या देशाचे पंतप्रधान आहेत. नेतन्याहू यांच्यावर गाझामधील युद्धगुन्ह्यांचा आरोप आहे. तर या प्रकरणी इस्रायलचे माजी संरक्षण मंत्री योव गॅलॉट आणि हमासचा माजी कमांडर मोहम्मद दाईफ यांच्या विरोधातही अटक वॉरंट जारी करण्यात आलेले आहे.
नेक्स्ट आहे, भारताचे पहिले संविधान संग्रहालय कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सोनीपत, हरियाणा. हरियाणातील सोनीपत येथे ओ पी जिंदाल ग्लोबल युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये भारताचे पहिले संविधान संग्रहालय स्थापन करण्यात आलेले आहे. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भारताचे पहिले संविधान संग्रहालय आणि भारताच्या संविधानावरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन सत्र O P Jindal global university Sonipat येथे आयोजित करण्यात आलेले होते. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी समर्पण सोहळा असणार आहे. तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बघा, सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा केला जातो. Constitution Academy and the Right and Freedom Museum असे या संग्रहालयाचे नाव आहे. बघा काय नाव आहे भारतातील पहिल्या संविधान संग्रहालयाचे? Constitution Academy and the Right and Freedom Museum. आणि हे कोठे स्थापन करण्यात आलेले आहे? तर हरियाणा राज्यातील सोनीपत या ठिकाणी. या संग्रहालयात S A M V I D नावाचा रोबोटही असणार आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साठी किती कलाकारांना उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ब्याऐंशी. केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस साठी ब्याऐंशी तरुण कलाकारांना उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. संगीत नाटक अकादमीने दोन हजार सहा मध्ये चाळीस वर्षाखालील कलाकारांना सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार सुरू केलेला होता. देशातील नृत्य, नाटक, लोक आणि आदिवासी लोककलांच्या तरुण कलाकारांना सन्मानित करणे आणि त्यांना प्रोत्साहन देणे हा यामागचा उद्देश आहे. तर दोन हजार बावीस आणि तेवीस या दोन वर्षासाठी एकूण ब्याऐंशी तरुणांना उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार देण्यात येणार आहे. आणि हा पुरस्कार कुणाला दिला जातो? तर चाळीस वर्षाखालील कलाकारांना हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट आहे, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात येते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात होणार आहे. या दोघांमध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. त्यातील पहिला सामना बावीस नोव्हेंबरपासून पर्थमध्ये सुरू झालेला आहे. अंतिम कसोटी सामना तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ही ट्रॉफी ऑस्ट्रेलियाचे क्रिकेटपटू ॲलन बॉर्डर आणि भारताचे सुनील गावस्कर यांच्या नावावर आहे. याची सुरुवात एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या हंगामापासून झालेली आहे. तर बघा, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ही भारत आणि ऑस्ट्रेलिया या देशांदरम्यान आयोजित करण्यात येते आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑस्ट्रेलिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे शिवांगी देसाई. शिवांगी देसाईने मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब जिंकलेला आहे. ती या डिसेंबरमध्ये व्हिएतनाममध्ये मिस चार्म दोन हजार चोवीसमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. शिवांगी देसाई ही कायद्याची विद्यार्थिनी आहे. तर बियॉन्ड the usual हे शिवांगी देसाईने लिहिलेले पुस्तक आहे.
नेक्स्ट आहे, इस्रो आणि कोणत्या देशाच्या अंतराळ संस्थेने गगनयानासाठी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. इस्रो आणि ऑस्ट्रेलियन स्पेस एजन्सी यांनी भारताच्या गगनयान मोहिमेसाठी क्रू आणि मॉड्यूल रिकव्हरीमध्ये सहयोग करण्यासाठी करारावर स्वाक्षरी केलेली आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये हा करार करण्यात आलेला आहे. I ever human space flight सेंटरचे डायरेक्टर डी के सिंग आणि स्पेस कॅपेबिलिटी ब्रँचचे जनरल मॅनेजर जॅरॉड पॉवेल यांनी स्वाक्षरी केलेली आहे. भारताची पहिली मानव अवकाश मोहीम गगनयान आहे. हे अभियान इस्रोद्वारे चालवले जात आहे. तर या मोहिमेसाठी इस्रोने व्योमित्र नावाचा मानवीय रोबोटही विकसित केलेला आहे. नेक्स्ट आहे, हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे दहावा. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस German Watch, New Climate Institute आणि क्लायमेट ॲक्शन नेटवर्क इंटरनॅशनल यांनी प्रकाशित केलेला आहे. तर कधी प्रकाशित केलेला आहे? तर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये. या निर्देशांकामध्ये त्रेसष्ट देश आणि युरोपियन युनियनचा समावेश होता. या निर्देशांकात भारत दहाव्या स्थानावर आहे. तर पहिल्या क्रमांकावरती आहे डेन्मार्क, दुसरे आहे नेदरलँड्स आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे युनायटेड किंगडम. तर सर्वात खालच्या क्रमांकावर असलेले देश आहेत इराण, सौदी अरेबिया, युएई आणि रशिया. नेक्स्ट आहे, वंचित मुलांमध्ये कौशल्य विकासाला चालना देण्यासाठी विजन पोर्टल कोणी सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर जितेंद्र सिंग. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते Viksit Bharat Initiative for Student Innovation and Outreach Network म्हणजेच विजनचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर याचा उद्देश काय आहे बघा, वंचित मुलांमध्ये शिक्षण, कौशल्य विकास आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देणे या या पोर्टलचे उद्देश आहे. पोर्टलचे नाव काय आहे? विजन. विजनचा लॉंग फॉर्म काय आहे बघा, Viksit Bharat Initiative for Student Innovation and Outreach Network. Next आहे, वैद्यकीय विज्ञान संस्थेला पाठिंबा देण्यासाठी आरोग्य मंत्रालयाने कोणत्या विद्यापीठासोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बनारस हिंदू विद्यापीठ. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने बनारस हिंदू विद्यापीठ आणि शिक्षण मंत्रालयासोबत इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसला पाठिंबा देण्यासाठी एक सामंजस्य करार केलेला आहे. वैद्यकीय विज्ञान संस्थेला पाठिंबा देण्यासाठी हा करार करण्यात आलेला आहे. या सामंजस्य करारामध्ये आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाकडून I am S आणि बी एच यू म्हणजेच बनारस हिंदू विद्यापीठाला प्रधानमंत्री आरोग्य सुरक्षा योजनेअंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या नवीन एम्सच्या अनुषंगाने अनुदानाची तरतूद करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे डॅनियल बेरेनबोईम आणि अली अबू अव्वाद. नेक्स्ट, तर बघा, प्रसिद्ध पियानोवादक डॅनियल बेरेनबोईम आणि शांतता कार्यकर्ते अली अबू अवाद यांना संयुक्तपणे इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. हा पुरस्कार एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या एकशे सातव्या जयंतीदिनी देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे दिल्ली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये दिल्लीचे परिवहन मंत्री कैलास गेहलोत यांनी दिल्लीतील सरोजिनी नगरमध्ये जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन केलेले आहे. तर ही जगातील पहिला महिला बस डेपो आहे. या आगारात एकूण दोनशे तेवीस महिला कर्मचारी असून त्यात एकोणनव्वद चालक आणि एकशे चौतीस कंडक्टर यांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या गावाला संयुक्त राष्ट्रांनी सर्वोत्तम पर्यटन गावाचा दर्जा दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे धुडमरस. छत्तीसगडच्या बस्तरमधील धुडमरस गावाची संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम अपग्रेडेशन कार्यक्रमासाठी निवड झालेली आहे. तर सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये साहसी पर्यटन श्रेणीतील धुडमरस गाव हे देखील निवडले गेलेले आहे. तर बघा, छत्तीसगड जिल्ह्या राज्यातील बस्तर बस्तरमधील धुडमरस या गावाला संयुक्त राष्ट्रांनी सर्वोत्तम पर्यटन गावाचा दर्जा दिलेला आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच हरजीत सिंग बेदी यांचे निधन झाले, ते कोण होते? तर न्याय न्यायाधीश होते ते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश हरजीत सिंग बेदी यांचे वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी निधन झालेले आहे. त्यांनी सतरा जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी पंजाब आणि हरियाणा बार कौन्सिलमध्ये नावनोंदणी करून कायदेशीर कारकीर्द सुरू केली. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात त्यांनी पंजाबचे डेप्युटी ॲडव्होकेट जनरल म्हणून काम केले होते. गुजरातमधील कथित बनावट चकमकींच्या प्रकरणांची तपासणी करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने स्थापन केलेल्या देखरेख प्राधिकरणाचे ते अध्यक्ष होते. एकोणीसशे नव्वदमध्ये पंजाबचे महाधिवक्ता बनण्यापूर्वी त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत अतिरिक्त महाधिवक्ता म्हणून काम केलेले आहे. त्यांची पंधरा मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये U N Habitat and Shanghai म्युनिसिपॅलिटीचा जागतिक शाश्वतता पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले शहर कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तिरुवनंतपुरम. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये U N Habitat and Shanghai म्युनिसिपॅलिटीचा जागतिक शाश्वतता पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले शहर ठरलेले आहे तिरुवनंतपुरम. U N habitat आणि शांघाय नगरपालिकेच्या नेतृत्वात हा एक जागतिक उपक्रम आहे. हा पुरस्कार दोन हजार तीस अजेंडा तसेच नवीन शहरे अजेंडाच्या अंमलबजावणीमध्ये शहरे आणि नगरपालिकांची उल्लेखनीय प्रगती आणि उपलब्धी ओळखण्यासाठी समर्पित आहे. तर इजिप्तमधील अल अलेक्झांड्रिया येथे आयोजित समारंभात महापौर आर्य राजेंद्रन आणि स्मार्ट सिटीचे सीईओ राहुल शर्मा यांच्या हस्ता हस्ते हा पुरस्कार स्वीकारण्यात आलेला आहे. तर U N habitat आणि शांघाय म्युनिसिपॅलिटीचा जागतिक शाश्वतता पुरस्कार जिंकणारे भारतातील पहिले शहर आहे तिरुवनंतपुरम.
नेक्स्ट आहे, लंडनमध्ये कोणत्या भारतीय कंपनीला ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे Coal India Limited. Coal India Limited याला लंडनमध्ये ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रतिष्ठित हरित जागतिक पर्यावरण पुरस्कार आणि कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी श्रेणीतील ग्रीन वर्ल्ड अँबॅसिडरची प्रतिष्ठित पदवी प्रदान करण्यात आली आहे. तर बघा, कोल इंडिया लिमिटेड ही कोळसा मंत्रालयाची एक संस्था आहे. नेक्स्ट आहे, विवोने त्याच्या फोर सिरीज स्मार्टफोन्ससाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सुहाना खान. बॉलिवूड अभिनेत्री सुहाना खानची विवोच्या वाय सिरीज स्मार्टफोनची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तिने जोया अख्तरच्या the Archie चित्रपटात पदार्पण केले होते. विवो ही चीनी स्मार्टफोन कंपनी आहे. तर त्याच्या वाय सिरीज स्मार्टफोनची ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अभिनेत्री सुहाना खान. नेक्स्ट आहे, जागतिक वारसा सप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या कालावधीत करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसमध्ये भारतामध्ये जागतिक वारसा सप्ताह एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आला. जागतिक वारसा सप्ताह परंपरा आणि संस्कृतीबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जगभर साजरा केला जातो. तर दोन हजार चोवीसची थीम काय होती बघा, विविधता शोधा आणि अनुभवा. नेक्स्ट आहे, अलीकडेच चाचणी घेण्यात आलेल्या जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेटचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे स्टारशिप. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जगातील सर्वात शक्तिशाली रॉकेट स्टारशिपचे टेक्सास येथून प्रक्षेपित करण्यात आलेले आहे. तर स्टारशिपची सहावी चाचणी होती. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे देखील या चाचणी पाहण्यासाठी स्टारबेसवर पोहोचलेले होते. स्टारशिपच्या सहाव्या उड्डाणात असलेली कृत्रिम केळी अंतराळयानावर लक्ष ठेवणाऱ्या क्रूसाठी सूचक ठरलेली आहे. तर बघ, पहिल्यांदाच कृत्रिम केळी या यानामध्ये वापरण्यात आलेली आहे, ठेवण्यात आलेली होती ही. तर स्टार स्टारशिप मायक्रोग्रॅव्हिटीपर्यंत पोहोचताच ही बनावट केळी हवेत तरंगत होती. यामुळे शून्य गुरुत्वाकर्षण असल्याचे पथकाला समजले. म्हणजेच मायक्रोग्रॅव्हिटी शोधण्यासाठी किंवा ती कशी आहे हे चेक करण्यासाठी कृत्रिम केळी या यानामध्ये ठेवण्यात आलेली होती. तर यामुळे शून्य गुरुत्वाकर्षण असल्याचे पथकाला समजले आहे. याचा फायदा होणार आहे पुढील संशोधनासाठी. तर स्टारशिप पृथ्वीवर पॉईंट टू पॉईंट वाहतूक करण्यास सक्षम आहे. त्यामुळे जगात कुठेही एक तास किंवा त्यापेक्षा कमी वेळेत प्रवास करता येतो. नेक्स्ट आहे, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाला फेंगल हे नाव कोणी दिले आहे? तर सौदी अरेबियाने. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार झाले होते. तर याला सौदी अरेबियाने फेंगल हे नाव दिलेले आहे. एकवीस नोव्हेंबर रोजी दक्षिण अंदमान समुद्राजवळ चक्रीवादळ तयार झाले होते.
नेक्स्ट आहे, गयाना आणि बार्डोस बार्बाडोस या देशांनी कोणाला सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. गयानाने पंतप्रधान नरेंद्र मोदींना ऑर्डर ऑफ एक्सलन्स प्रदान करणार आहे. तर त्यासोबतच बार्बाडोस देखील पंतप्रधान मोदींना ऑनररी ऑर्डर ऑफ फ्रीडम हा पुरस्कार प्रदान करणार आहे. तर हे दोन्ही पुरस्कार या देशांचे सर्वोच्च पुरस्कार आहेत. तर आतापर्यंत नरेंद्र मोदींना एकोणीस देशांनी सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या शहरात गंभीर वायू प्रदूषणाच्या परिस्थितीमुळे ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅन म्हणजे जी आर ए पीचा टप्पा चार लागू करण्यात आला? तर याची योग्य उत्तर आहे दिल्ली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार ग्रेडेड रिस्पॉन्स ॲक्शन प्लॅनचा चौथा टप्पा दिल्लीमध्ये लागू करण्यात आलेला आहे. तर बघा, जी आर ए हा आपत्कालीन उपायांचा एक संच आहे जो दिल्ली एन सी आर प्रदेशात विशिष्ट मर्यादेपर्यंत पोहोचल्यानंतर हवेच्या गुणवत्तेत आणखी बिघाड टाळण्यासाठी अंमलात आणला जातो. नेक्स्ट आहे, बांगलादेशचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ए एम एम नसीर उद्दीन. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये बांगला बांगलादेशातील अंतरिम सरकारने नवा निवडणूक आयोग स्थापन केलेला आहे. हा पाच सदस्यीय आयोग आहे. तर माजी सचिव ए एम एम नसीरुद्दीन हे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहणार आहेत. तर पुढील पाच वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर या आयोगाचे अध्यक्ष कोण असणार आहेत? तर माजी सचिव ए एम एम नसीरुद्दीन आणि ते मुख्य निवडणूक आयुक्त असणार आहेत आणि ते पुढील पाच वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.